नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत एक नवीन मॉडेल आलं आहे के स्टारमध्ये, नॉन पॉलिशवालं, पूर्णपणे इंडियन बॉडीमध्ये आहे, इंडियन ग्लासमध्ये नॉन पॉलिश मॉडेल. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर लुक आहे. आणि उजव्या साईडला जसं की तुम्हाला मी आता बटन कसे वापरायचे, कोणतं बटन कशासाठी फंक्शन वापर करायचा आहे, त्याच्यामध्ये विशेष वेगळं काय आहे आणि खासियत काय आहे ह्याच्याबद्दलची माहिती देत आहे. इकडे तुम्ही livedemo पाहू शकता. इकडे ऑन ऑफला लाईट ब्लिंक होती आहे, याला फक्त टच करायचं, फुल टच स्क्रीन आहे. त्याच्यानंतर आपल्याला हॉटपॉटला टच करायचं, पंचवीसशे वॉटनी ही शेगडी आपली फायर झालेली आहे. तुम्ही लाईव्ह पाहू शकता, इकडे पूर्णपणे हीट तयार झालेली आहे, पूर्ण रेड कलरचा त्याला पूर्ण हीट तयार झाली आहे. आणि याचं विशेष वैशिष्ट्य आहे, इकडे मी हात लावतो, इथपर्यंत रिंगच्या बाहेर गरम होत नाही बिलकुल पण, फक्त इकडे जे हीट दिसतंय तुम्हाला रेड कलर, याच्यामध्ये पूर्ण हीट झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला सूप बनवायचं आहे, अठराशे वॉटनी तुम्हाला चालू करायचे आहे, तर इकडे सूप बटनसाठी ऑप्शन दिलेली आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बार्बेक्यू करायचे, पाचशे पन्नास डिग्री सेल्सिअसनी टेम्परेचर सेट करायचं आहे, तुम्ही बार्बेक्यूला करू शकता. फ्राय करायचे सहाशे पन्नास डिग्री सेल्सिअसनी तुम्ही फायर करू शकता. तुम्हाला हेच टेम्परेचर कमी अधिक करायचं आहे तर इकडे रेग्युलेटर दिलेला आहे, रेग्युलेटरवर तुम्ही त्याचं कंट्रोल करू शकता. त्यानंतर तुम्हाला पंचवीस वॉटनी ज्यावेळेस फायर होते, तुम्हाला गरजेनुसार टेम्परेचर ठेवायचं आहे, तर तिकडे सुद्धा आपण याचा रेग्युलेटरचा वापर करू शकतो. याचं विशेष वैशिष्ट्य तुम्ही लाईव्ह पाहू शकता. ही जे आपण जी शेगडी पाहत आहोत याच्यावर तुम्ही फ्रीजमधलं पाणी आहे थंड ते सुद्धा पाहू शकता. याच्यावर मी आता टाकतोय livedemo, तर कोणत्याही प्रकारची ग्लास फुटण्याची तुटण्याची भीती नाही आहे. याच्यामध्ये विशेष टेम्परेचर कंट्रोलर दिलेला आहे. टेम्परेचर कंट्रोलमुळं काय होतं की तुमची शेगडी सहाशे पन्नास डिग्री सेल्सिअस टेम्परेचरच्या वरती जात नाही आहे. तुम्ही लाईव्ह पहा, अतिशय उत्कृष्ट आणि दणकट क्वालिटीचे ग्लास आहे. कोणत्याही प्रकारचा ग्लास ओतू गेल्यामुळं किंवा पाणी सांडल्यामुळं फुटणार नाही, तुटणार नाही, ब्लास्ट होणार नाही. अतिशय उत्कृष्ट क्वालिटी प्रोडक्ट आहे. धन्यवाद, thank you.